मागण्या आमच्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
विठ्ठल मंदिर समिती बरखास्त विठ्ठल मंदिर समिती बरखास्त सोन्याच्या बनावट दागिन्याची चौकशी भक्त निवासातल्या भ्रष्टाचाराच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी लक्ष
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. घातलंच पाहिजे.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय झालीच पाहिजे.
समिती बरखास्त विठ्ठल मंदिर समिती बरखास्त भारत देशातल्या विठ्ठल भक्तांना न्याय भारत देशातल्या विठ्ठल भक्तांना न्याय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे
झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे.
विठ्ठल मंदिर समिती बरखास्त ओरिजिनल सोन्याच्या ठिकाणी बनावट दागिने दाखवलेलीची चौकशी लाडूच्या भ्रष्टाचाराची चौकशी भक्त निवासाच्या भ्रष्टाचाराची चौकशी जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर येथील जागृत देवस्थान विठ्ठल मंदिर या बाबतीत नागपूर येथे अधिवेशन झालं. त्या अधिवेशनामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटलांनी तिथं मुद्दा मांडला विठ्ठल मंदिरातल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात, बनावट सोनं, पुन्हा इतर भ्रष्टाचार, गोशाळेचा भ्रष्टाचार, लाडूचा भ्रष्टाचार या बाबतीत तिथं रेकॉर्डला नोंद झालेली असताना अधिवेशनात त्या सभागृहामध्ये नोंद झालेली असताना येथील आता विठ्ठल मंदिर समिती आणि कार्यकारी अधिकारी अक्षरशः म्हणतात आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे, ह्याचा छडा लागला पाहिजे, विठ्ठल मंदिर समिती बरखास्त झाली पाहिजे. तर या बाबतीत ते म्हणतात की हे चुकीचं आहे, ह्यांनी आरोप केलेले खोटे आहेत. मग माझं म्हणणं आहे सभागृहात मांडलेला मुद्दा SITची चौकशी लावलेली आहे यांची, असं असताना सुद्धा जर हे माणसं सभागृहाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असतील, त्यांचा अवमान करत असतील, तर हे कार्यकारी अधिकारी आणि संचालक मंडळावरती मंदिर समितीच्या तातडीने हक्कभंगाची कारवाई झाली पाहिजे आणि हा अवमान आहे शासनाचा. आणि या बाबतीत ज्या मंदिर समितीमध्ये लांब लांब लांबनं आलेल्या विठ्ठल भक्तांची फसवणूक केलेली आहे, त्यांनी सोनं ओरिजिनल दिलेलं असताना पितळेचं सोनं दिलं असं दाखवून अक्षरशः विठ्ठलाला बदनाम करण्याचा प्रयत्न हे सदस्य करत आहेत. आणि ही मंदिर समिती तातडीने बरखास्त झाली पाहिजे आणि हक्कभंगाची कारवाई कार्यकारी अधिकारीवरती झाली पाहिजे आणि समिती बरखास्त करून जुने सदस्य नवीन समितीत घेता कामा नये. हे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना मी विनंती करतोय. आणि या बाबतीत जोपर्यंत मंदिर समितीतले सदस्य बरखास्त होत नाही मंदिर समिती आणि भ्रष्टाचाराची चौकशी होत नाही तोपर्यंत ह्या आंदोलनाचा आमचा पंढरपूर येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरचा लढा आमचा बेमुदत चालू राहील. जोपर्यंत लेखी ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार. अहो, तिरुपती बालाजीला त्या ट्रस्टीने संस्था काढल्या, शाळा काढल्या, शिर्डीच्या साईबाबामध्ये मोठं हॉस्पिटल काढलं, तसं विठ्ठल मंदिर समितीने 50 वर्षात काय केलं? ह्याच माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची गरिबाची मुलं त्या शाळेत इंजिनिअरिंग असो, MBA college असो, मेडिकल असो, तिथं शाळा शिकली असती कमी पैशामध्ये. ह्यांना काय देणं घेणं नाही. त्यामुळे ही बरखास्त करून टाका आणि भ्रष्टाचाराची चौकशी करून गेल्या कित्येक वर्षाचं ही जे चाललेलं अपवित्र काम आहे पवित्र मंदिरात त्याला हद्दपार करा, ही आमची विनंती आहे.